नमस्कार, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं मैत्रिणी अगदी मनापासून स्वागत आहे. चला इथं वल्ले काळे वाल मी घेतलेले आणि त्याची एक शिट्टी लावून घेतलेली आहे बघा. अगदी मस्त एका शिट्टीत झालेले. आपल्याला ते एक शिट्टी का करून घ्यायला लागते, कारण की त्याचा कलर जो काळपटपणा आहे तो निघून जावा म्हणून. त्याच्यासाठी वाटणाला घेतलेलं आहे लसूण, जिरं, खोबरं, थोडेसे शेंगदाणे, थोडेसे धने, मिरच्या. चला आता हे संपूर्ण मिक्सर बाउलमध्ये टाकले, आता वाटून घेऊया. मस्तपैकी अगदी बारीक असं माहीम वाटलेलं आहे पहा. आणि ही भाजी तुम्ही मसाला न टाकता करून तर पहा, अगदी अहो तोंडाला खूप चव येणार. आपल्याला बनवायची आज हिरवी. फोडणीसाठी साहित्य कढीपत्ता, कोथिंबीर आणि टोमॅटो असं घेतलेलं आहे. आता इथं गॅसवर कढई ठेवलेली आहे बघा. कढईमध्ये आपण 2 पळ्या तेल टाकून घेऊया. आणि तुम्ही ही भाजी अशा पद्धतीने हिरव्या मिरचीत करून पाहिली का? एकदा करून बघा. एकदा जर केली तर तुम्ही सारखी करत राहसाल. अशा पद्धतीची ही हिरवी भाजी खूप छान, अगदी अप्रतिम तोंडाला चव येणारी आणि चव बी एवढी भारी लागते, खूपच वेगळी लागते. इथं आता मी मोहरी टाकून घेतली, त्याच्यानंतर जिरी टाकली. दोन्ही अगदी छान पद्धतीने तडतडून द्यायचं बरं का. आणि अगदी झटपट होणारी ही काळ्या वालाची भाजी आहे. कढीपत्ता बी टाकून घेतलेला आहे. काळा वाल हा वल्ला वाल आहे बघा, अगदी शेतातला ताजा ताजा. इथे टाकूया आपण टोमॅटो. मस्तपैकी त्या टोमॅटो बी आपण परतून घेऊया. आणि एवढी छान भाजी होती ना याची, अगदी अप्रतिम अशी चव लागती. हिरवी भाजी करून पहा आणि खाऊन पहा कशी लागते ते. टोमॅटो अगदी छान पद्धतीने तडतडला आहे. आता आपण टाकूया त्याच्यात थोडीशी हळद. हळद टाकल्यावर टाकूया आपण हे जे वाटण वाटलेलं आहे हे सुद्धा टाकून घेऊया बरं का. वाटण बी अगदी आपल्याला छान पद्धतीने हे परतून घ्यायचे. मग टाकायच्यात ह्या घुगऱ्या. घुगऱ्या अगदी मस्त धुवून बिवून स्वच्छ घेतलेल्या आहे बघा. आणि हे बघा कलर किती सुंदर दिसतोय, अगदी हिरवीगार भाजी झालेली आणि खूप छान हिरव्या मिरचीतली ही भाजी अगदी अप्रतिम तोंडाला चव देणारी अशी ही भाजी आहे.
अगदी 4 माणसांना पुरण एवढी भाजी अगदी आपल्याला एवढीच करायची, जास्त काही करायची नाही. वरून टाकली कोथिंबीर, अगदी आपण वाटणात बी टाकली होती आणि वरून बी टाकून देऊया. अगदी आता छान पद्धतीने 5 मिनटं खळखळून उकळी येऊन द्यायची. आता त्याच्यात चवीपुरतं टाकायचं आहे मीठ. मीठही टाकून दिलेलं आहे. पाहू शकता तुम्ही कशी आता त्याला एकदम छान उकळी नाही हो का, एकदम मस्त उकळी आलेली आहे आणि भाजी तर आपली अगदी तयार होत आलेली आहे. कोणतीही वल्ल्याची असली की हिरव्या कलरमध्ये भाजी करून पहा आणि खाऊन पहा, खूप अप्रतिम अशी चव लागते त्याला. चला आता आपण घेऊया ही भाजी काढून घेऊया वाटीत. संपूर्ण भाजी मी काढणार आहे. पहा, पाहू शकता कलर किती सुंदर दिसतोय, वाटते ना अप्रतिम. तुम्हाला जर आवडली तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता कशी झाली भाजी. उद्या भेटूया आपण. बाय.